नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला बघा ज्यावेळेला आपण कटोरीचं कटिंग करतो त्यावेळेला कटोरी साईड पार्ट जर तुम्हाला कटोरीचे टक्स आपण ज्यावेळेला देतो 1.5 इंच आणि 2.5 इंचावरून आपण अशा पद्धतीप्रमाणे हे बघा कटोरीचे टक्स देतो, तर त्यावेळेला बऱ्याचशाच कस्टमरांना की कटोरीला चोच नको असते। तर बरेचसेच कस्टमर म्हणत असतात की बाबा आपल्याला कटोरीला मला हा जी चोच येते ती कटोरीला मला चोच नको आहे। तर त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही मला सिंगल कटोरीमध्ये डबल कटोरीचं कशा पद्धतीप्रमाणे फिनिशिंग देता येईल, तर इथे बघा मैत्रिणींनो, मी खूप सोपी पद्धत मी तुम्हाला इथे सांगणार, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। ज्याच्यात तुम्हाला पण कोणताही ब्लाऊज शिवताना अशा पद्धतीप्रमाणे जर आला तर तुम्हाला खूप सिंपल आणि सोपी पद्धत ही वापरता येईल। आता इथे बघा मी 1.5 आणि 2.5 इंचाचं हे कटोरीचं टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे। दोन्हीकडे पण सेम त्याच पद्धतीप्रमाणे मी हे दोन्ही मार्किंग करून घेतलेले आहेत। पहिल्यांदा दोन्ही पार्ट आपण उलट भागावरती हे मार्किंग करून घेतलं, जसं आपण करतो रेग्युलर त्या पद्धतीप्रमाणे हे मार्किंग करून घेतलं। आता पहिल्यांदा आपण काय करूया, कटोरीचा टक्स देऊन घेऊया। जे मार्किंग केलेले त्याच्यावरून आपण बरोबर तिरकी टेप 1.5 आणि 2.5 अशा पद्धतीप्रमाणे ती टीप मारून घ्यायची। टीप नेहमी बघा जिथे मार्किंग केले त्याच्यावरती सरळ आली पाहिजे। हे बघा आता किती सुंदर आपला हा टक्स आलेला आहे बघा। तर दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे जे गेलेले आहे त्यावर आपण एक शिलाई करून म्हणजे टक्स देऊन घेऊया। पहिल्यांदा टक्स देऊन घेऊया, म्हणजे तुम्हाला सांगेन ती जी पद्धत ज्याच्या पद्धतीप्रमाणे आपण टक्स दिल्यानंतर कशा पद्धतीप्रमाणे जी वरती चोच येते बघा ती चोच आली नसली पाहिजे आपल्या कटोरीला। तर हे बघा दोन्हीकडे पण मी टक्स मारून घेतलेले आहेत। आता टक्स मारून झाल्यानंतर तुम्हाला दिसत असेल बघा इथे ही चोच आली की नाही, ते चोच येऊ नये म्हणून काय करायचं, आता मी उलट कटोरी घेतली। उलट केल्यानंतर आतला जो भाग आहे जो आपण 1.5 आणि 2.5 इंच तो दुमडला आणि त्याच्या एक भोवतीने आपण एकदा शिलाई करून घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घेतली। आता दोन्ही भागावरती मी शिलाई आतमध्ये तो भाग दुमडला आणि शिलाई करून घेतली। आता झालं, आता सरळ भाग परत पुन्हा एकदा सरळ भाग केला। आता इथे बघा उलट भागावरती काय करायचं, कटोरी आहे तशी पकडायची। हे बघा जिथे टक्स मारलाय त्या पद्धतीप्रमाणे मी फक्त दोन्ही हाताने व्यवस्थित कटोरी पकडली। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे, हे बघा कशा पद्धतीप्रमाणे पकडली बघा, कटोरीचा टक्स असतो त्या पद्धतीप्रमाणे फक्त पकडली आणि इथे एकच रेषा, एक रेषा फक्त एक रेषेचं मार्जिन घ्यायचं आणि ही पूर्णपणे तिरकी जशी मी आता तुम्हाला मार्किंग करून दाखवलं त्या पद्धतीप्रमाणे फक्त एक रेषा शिलाईमध्ये आली पाहिजे, अशा पद्धतीप्रमाणे फक्त शिलाई द्यायची। हे बघा दोन्हीकडे सेम। हे बघा मी कशी पकडले फक्त बघा, हे अशा पद्धतीप्रमाणे फक्त पकडायची आणि त्या पद्धतीप्रमाणे कटोरीचा ज्या वेळेला टक्स दिला त्या पद्धतीप्रमाणे हे बघा फक्त त्या पद्धतीप्रमाणे एकच रेषा आपण शिलाई द्यायची आणि पूर्णपणे कटोरीचा हा जे आपण जे वरती टोक येतं ते पूर्णपणे येणार नाही। आता तुम्ही म्हणाल हे वरती कुठेपर्यंत दिलं पाहिजे, जिथे आपण कटोरीचा टक्स दिलेला आहे तिथेच। हे बघा आता दिसते का बघा तुम्हाला चोच वरती, हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे मैत्रिणींनो, खूप सुंदर असा आलेला आहे की नाही बघा। तुम्ही बारकाईने बघा आणि खूप जवळून बघा, यासाठी मी वेळच्या वेळी तुम्हाला बघायला आले। बघा किती सुंदर आलेलं आहे, टोक अजिबात वरती आलेलं नाही, खूप सुंदर असं फिनिशिंग येतो। घातल्यानंतर पूर्णपणे खूप कम्फर्टेबल हा बसतो ब्लाऊज। हे बघा, आणि तुम्हाला वाटणार पण नाही सिंगल कटोरीमध्ये कस्टमरांना एक डबल कटोरी वाटणार की बाबा डबल कटोरी आपल्याला शिवून दिले की काय। अशा पद्धतीप्रमाणे जर ज्यावेळेला तुमच्याकडे अशा पद्धतीप्रमाणे कस्टमर येतात त्यावेळेला त्यांना बऱ्याचशाच कस्टमरांना की बाबा ही चोच नको असते, त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे एक ट्रिक्स वापरा, तर तुम्हाला ते जे चोच येते ती येणार नाही। आता साईड भागावरती आपण ही कटोरी जोडून घेऊया। बघा, ते जोडून घेतल्यानंतर सरळ भाग खालून घ्या किंवा वरून शिवा, आपली कटोरी ज्यावेळी परफेक्ट असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला खालून जरी तुम्ही शिवायला घेतला किंवा वरून जरी कटोरी जोडला तरीसुद्धा आपली ही कटोरी बरोबर असल्यावरती परफेक्टच बसते, कुठेही कमी जास्त पडत नाही। हे बघा, सेम दुसऱ्या त्याच पद्धतीप्रमाणे आपण दुसरी कटोरी जोडायला सुरुवात करूया। ती कटोरी मी खालून जोडली, ही कटोरी मी वरून जोडून दाखवणार आहे तुम्हाला मैत्रिणींनो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल जर का कटोरीचा आपला कटिंग व्यवस्थित असेल तर आपण कटोरी कुठल्याही साईडने जोडली तर कटोरी आपल्याला कमी जास्तही पडत नाही, कटोरी परफेक्ट येते। तुम्हाला वाटत असेल मध्ये जर टक्स दिल्यानंतर कटोरी कमी पडेल की काय, नाही मैत्रिणींनो, एक रेषेचंच आपण शिलाईचं मार्जिन घेतलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त काही मार्जिन घेतलेलं नाही, त्याच्यामुळे कमी जास्त पडण्याची हेच नाही आहे। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही भाग मी जोडलेले आहेत, तर किती सुंदर आपले दोन्ही भाग जोडून तयार झालेले आहेत, किती व्यवस्थित आपला हा पफ आलेला आहे बघा। आणि वरती जी टोक येतात तेही आलेली नाही आहे। तर आतलं ज्यावेळेला आपण फिनिशिंग करतो त्या पद्धतीप्रमाणे साईडच्या भागावरती आपण शिलाई टाकून घ्यायची त्या पद्धतीप्रमाणे। हे बघा, हा साधा ब्लाऊज असल्या पद्धतीप्रमाणे हे बघा खूप सुंदर असे आपली दोन्ही कटोरी तयार झालेल्या आहेत। तर मैत्रिणी, अशा पद्धतीप्रमाणे ज्यावेळी आपण कटोरी शिवतो त्यावेळेला फिटिंग आपलं बघा कटोरीचे व्यवस्थित टक्स किंवा टक्स जी चोचे असतात ते अशा पद्धतीप्रमाणे दिसू नये म्हणून अशी एक छोटी ट्रिक्स मी तुम्हाला मैत्रिणी तुमच्याबरोबर मी शेअर केलेली आहे। तुम्हाला ही माझी पद्धत कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा। आता खाली रेग्युलर ज्या पद्धतीप्रमाणे आपण योगपट्टी जोडतो त्या पद्धतीप्रमाणे योगपट्टी जोडून घ्यायची आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण हे फिटिंग करून घ्यायचं। हे बघा, योगपट्टी पण जोडल्यानंतर आतमध्ये पट्टी पूर्णपणे भाग दुमडून घ्यायचा आणि वरून एकदा जी अस्तरची पट्टी असते ती फोल्ड करून जोडायची, म्हणजे आपल्याला फिटिंग पण व्यवस्थित येतं त्या पद्धतीप्रमाणे। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे म्हणजे तुम्हाला मी योगपट्टीसुद्धा जोडून दाखवली। योगपट्टी जोडून झाल्यानंतर बाबा मार्जिन आतमध्ये जातं त्या पद्धतीप्रमाणे बघा, मार्जिन आतमध्ये गेलं तरीसुद्धा आपल्याला एखाद्या वेळेस असं वाटतं की बाबा चोचचं जे टोक आहे ते व्यवस्थित आहे की नाही। हे बघा, हे बघा, योगपट्टी पण आपली जोडून झाली। एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते मी कट करून टाकलेलं आहे। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आता खूप सुंदर आपला हा ब्लाऊजचा बघा। तर मैत्रिणींनो, फायनली हा आपला अशा पद्धतीप्रमाणे हा मी तुम्हाला सोपी पद्धत तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे। मैत्रिणींनो, ही माझी पद्धत कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। प्लीज मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक करत जावा। आणि हा पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे, खूप सुंदर असा गळा आपला तयार झालेला आहे। फिटिंगसुद्धा खूप सुंदर झाले। योगपट्टी बघा, खालून जोडल्यानंतर कुठेही मागे पुढे नाही। हे बघा, जे कटोरीचे दोन्ही टक्स आहेत ते व्यवस्थित मी तुम्हाला जवळून दाखवलेले कशा पद्धतीप्रमाणे तयार झालेले आहेत। तुम्हाला जर ह्याचा व्हिडिओ, कटिंगचा व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की सांगा, मी तुमच्यावर नक्की शेअर करेन। मुंड्यातील बघा जोड आहे जो बाहीचा, तोही बघा एकसारखा आहे। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद।